महाविकास आघाडी जेव्हा तयार झाली ना, तेव्हाच या आघाडीमध्ये बिघाडी होणार हे निश्चित होतं. 2 वर्षानंतर दोन पक्ष बाहेर पडले आणि या आघाडीमध्ये बिघाडी झाली. आता ही आघाडीमध्ये बिघाडी पुन्हा एकदा होत आहे मित्रांनो. जागा वाटपावरून रणशिंग फुंकलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये झाली बिघाडी, कोण आहे जबाबदार? जागा वाटप हा वाद, वंचितला सोबत घेण्याचे स्वप्न दाखवून दरवाजे लावून तीन पक्षांनी केली चर्चा. वंचितला दिलं गाजर. घराणेशाहीचं हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं राजकारण फक्त घराणेशाहीनंच चालवायचं का? नेता, नवीन पक्ष तयार व्हायला नको का? त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी ह्यांचंच मिटत नाही, काँग्रेस आणि शिवसेनेचा वाद पाहून काढता पाय घेतला त्या महाविकास आघाडीतून आणि चर्चा केली मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत. अहो, ते अजित पवार बरे, कमीत कमी पक्ष सोडून तरी गेले. शरद पवारांनी काय दिलं? शरद पवारांनी वाद लावले, नुसते वाद. भुजबळ एकीकडे ओबीसीचा वाद लावून बसले. नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पंतप्रधान होतील असं चित्र दिसत आहे आणि राहुल गांधी पुन्हा एकदा पप्पू होते का काय अशी चिन्ह दिसत आहेत. एकीकडे भारतीय जनता पार्टीने प्रचाराला सुरुवात केली, संघटन मजबूत केलं आणि मतदारसंघामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. पण महाविकास आघाडीचा तिढा सुटताना नाव घेत नाही. जागा वाटपावरून एकमेकाच्या पाठीत खंजीर खुपसणं सुरू आहे. प्रत्येक पक्ष स्वतःला मोठं करण्याचं बघतोय. प्रत्येक पक्षामध्ये एकमेकावर कुरघोडी करण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. रोज सकाळी उठून संजय राऊत प्रत्येक माणसावर टीका टिप्पणी करणे, कुणालाही घालून पाडून बोलणे अशा प्रकारची भूमिका घेत आहेत आणि कुठेतरी दुसऱ्या पक्षांमध्ये नाराजी निर्माण करण्याचं काम संजय राऊत यांनी केलेलं आहे वारंवार. प्रकाश आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. अशा प्रकारचा अपमान ते किती दिवस सहन करणार? युतीमध्ये येणार पण दुसऱ्याचं घराणं मोठं करण्यासाठी नाही. मी सामाजिक योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सामाजिक युती करणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.